नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतमाल बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे शहादा, आवक आहे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर आठ हजार एकशे एकावन्न रुपये, कमाल दर नऊ हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती दोंडाईचा, आवक आहे एकाहत्तर क्विंटल, किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर नऊ हजार पाचशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एक रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे चौदा क्विंटल, किमान दर आठ हजार नऊशे रुपये, कमाल दर नऊ हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे बासष्ट क्विंटल, किमान दर नऊ हजार एकशे ऐंशी रुपये, कमाल दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार चारशे रुपये, कमाल दर नऊ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे एक हजार आठशे क्विंटल, किमान दर आठ हजार सहाशे रुपये, कमाल दर दहा हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये.